आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्य श्री बळवंतरावजी रामचंद्रजी जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त, यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आज आदरणीय निलेश भाऊ जाधव व जाधव परिवार यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. या ठिकाणी आदरणीय बळवंतरावजी जाधव सर या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत आणि आमचे मित्र निलेश भाऊ जाधव हे सतत सातत्याने सामाजिक कार्यामध्ये गोग्रीन फाउंडेशन असो वा Nandadip Foundation, प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये अ, मोलाचा सहभाग त्यांचा असतो आणि आज सुद्धा या ठिकाणी निलेश भाऊ आलेले आहेत. बाबांचा जन्मदिवस या निराधार निराश्रितांना मायाचा घास देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल आदरणीय बळवंतरावजी जाधव सर यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आपण पाहतोय Nandadip Foundation लाईव्ह. या ठिकाणी आदरणीय बळवंतरावजी जाधव सर या ठिकाणी आले आहेत. यवतमाळमध्ये फेमस आणि फेमस साऊंड असलेलं अं, निलेश साऊंड सर्व्हिस हा प्रत्येक कार्यक्रमामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये ज्यावेळी यवतमाळमध्ये एकही साऊंड सिस्टम नव्हती, त्यावेळेस आदरणीय बळवंतरावजी जाधव सरांनी स्वतः साऊंड सिस्टम घेऊन अं, यवतमाळातील प्रत्येक कार्यक्रम साजरा करण्याचं ठरवलं आणि तेव्हापासून यवतमाळमध्ये कोणताही मोठा कार्यक्रम असो, Nilesh sound system, Nilesh sound decoration अ, यांचीच प्रत्येक ठिकाणी साऊंड सिस्टम लागली जाते आणि विशेष उत्कृष्ट सेवा त्या ठिकाणी दिली जाते. आज आदरणीय बळवंतरावजी जाधव सर यांचा आज जन्मदिवस आहे आणि आज जे या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल बळवंतरावजी जाधव सरांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. या ठिकाणी आपण पाहतो आहे संपूर्ण जाधव परिवार या ठिकाणी निलेश भाऊ, निलेश भाऊच्या आई सुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेला आहे आणि बाबांचा जन्मदिवस असला की आनंदाने या ठिकाणी अं, जन्मदिवस साजरा केला जातो आहे.
आणि निराधार निराश्रित असलेल्या ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल जाधव परिवारांचे मनापासून आभार आभारी आहे. Nandadip Foundation शतशः आभारी आहे. आणि नंददीप फाउंडेशनला जे काही साऊंड सिस्टम लागत लागेल त्या माईक असो वा कोणतीही वस्तू आम्ही हक्काने जाऊन त्या ठिकाणावरून आणत असतो आणि आपला कार्यक्रम पार पाडतो. आणि आजपर्यंत अजूनपर्यंत निलेश भाऊ यांनी कधीही साऊंडचे पैसे नंददीप फाउंडेशन कडून घेतलेले नाही. ही एक मोठी साथ सुद्धा नंददीप फाउंडेशनला आहे. त्यामुळे कोणताही कार्यक्रम असो, कोणताही कार्यक्रम आणि या बेघर बांधवांसाठी कार्यक्रम घेतलेला त्या ठिकाणी यशस्वी होतो. आणि अशा सगळ्या दानशूर दानदात्यांची महत्वाची साथ असल्यामुळे Nandadip Foundation या कार्यात यशस्वी होत आहे. आदरणीय बळवंतरावजी जाधव सर यवतमाळमध्ये खूप मेहनत घेऊन त्यांनी निलेश साऊंड डेकोरेशन नामांकित केले. यवतमाळ जिल्हाभर त्यांची साऊंड सिस्टम चालायची. आजही यवतमाळमध्ये कोणताही मोठा कार्यक्रम असला की निलेश साऊंड सिस्टम डेकोरेशनचीच असते. आणि या ठिकाणी आज निलेश भाऊ वाढण करतायत, बाबा सुद्धा या ठिकाणी वाढण करतायत, त्याबद्दल बाबांचे सुद्धा शतशः आभार. जय हिंद, जय भारत. आज या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे आणि विशेष हा उपक्रम आहे. आणि या ठिकाणी म्हैसूर पाकचे लाडू या ठिकाणी वाटप केले जात आहे, पोळी आहे, यासोबतच भाजी सुद्धा या ठिकाणी दिली जात आहे आणि भात सुद्धा या ठिकाणी दिला जात आहे. आदरणीय आमचे निलेश भाऊ सुद्धा या ठिकाणी सहपरिवार येऊन वाळण करतात आहे. निलेश भाऊंचा मुलगा सुद्धा आहे या ठिकाणी. काकू आणि काका दोघंही या ठिकाणी वाळण करतात आहे. एकूण मित्र आज या ठिकाणी बेघर प्रभूजींची संख्या आहे ती जवळपास तीनशे एकशे चौतीस बेघर बांधव या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे आहेत. आणि आज जवळपास सहाशे पार करून Nandadip Foundation पोहोचलेली आहे. सहाशेच्या वर बेघर बांधवांना, निराधारांना, निराश्रितांना आधार देण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेलं आहे. यासोबतच चारशे पंच्याऐंशी चारशे शहाऐंशी बेघर बांधवांना घरपोच पोहोचवण्यात सुद्धा Nandadip Foundation यशस्वी झालेलं आहे. यामध्ये आपल्या सगळ्यांची साथ असल्यामुळे ही सेवा अलगद पार होते आहे. आदरणीय निलेश भाऊंची तर सतत सातत्याने मदत या नंददीप फाउंडेशनला असतेच. आणि आज जाधव परिवार काका सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, काका वाळण करत आहेत. आणि या ठिकाणी हे निराधार निराश्रित बेघर बांधव आपण पाहतोय, छप्पन महिला आणि जवळपास ऐंशीच्या जवळपास पुरुष मंडळी सुद्धा आपल्या निवारा केंद्रावर उपचार घेत आहेत. निराधार आहेत, निराश्रित आहेत. अशा बेघर बांधवांना Nandadip Foundation आधार देते आणि आपण आज केलेली मदत ही अनमोल आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आपण पाहतो आहे Nandadip Foundation. Nandadip Foundation आपण पाहत असाल तर नक्कीच नंददीप फाउंडेशनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून बेघर बांधवांना या अशा निराधारांना मायेचा घास देता येईल. आणि आपण सुद्धा या अशा वाढदिवसानिमित्त बेघर बांधवांना, आज काकांचा जन्मदिवस आहे आणि पंच्याहत्तरवा जन्म जन्मदिवस आहे मित्र, पंच्याहत्तरवा जन्मदिवस. आणि आज या जन्मदिनानिमित्त या बेघर गरजूंना, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आमचे मित्र आदरणीय निलेश भाऊ यांचा कालच फोन आला की बाबांचा जन्मदिवस आहे आणि बाबांच्या जन्मदिनानिमित्त या खऱ्या गरजूंना, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा गरजूंना भोजन सेवा द्यायची आहे. आणि आज बाबा सुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत आणि आज बाहेरगावी जाऊन सुद्धा आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी हजर झालेले आहेत काका आणि या बेघर बांधवांना वाळण करतात. त्यासोबतच जवळजवळ कुटुंब, संपूर्ण परिवार या ठिकाणी वाळण करतात. आदरणीय आमचे मित्र निलेश भाऊ जाधव सतत सातत्याने प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये मोलाचा सहभाग निलेश भाऊ यांचा असतोच. आज सुद्धा या ठिकाणी निलेश भाऊ वाळण करतात, संपूर्ण परिवार या ठिकाणी वाळण करतात. त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.